नमस्कार मैत्रिणींनो, आज काय रेसिपी वगैरे काही नाही. मी याआधी तुमच्याबरोबर ब्लाऊजला फिनिशिंग कशी करायची ते व्हिडिओ टाकला होता. आता आज म्हणलं आणखीन एक व्हिडिओ मी ब्लाऊज शिवला एक डिझाईनचा, तो दाखवा. तर पपबाही केली अशी, तुम्ही पाहू शकता प्रिन्स कट आहे. पाठीमागे पाठीला आणि पोटाला पण खालच्या साईडला पट्टी न लावता अशी डिझाईन केलेली आहे. पुढच्या साईडला प्रिन्स कट आहे, चौकोनी जरासा गळा केलेला आहे पुढच्या साईडचा आणि पाठीमागं बोटनेक केलेला आहे, त्याला छोटेसे लटकन लावलेले आहेत. तर मग शिवताना पूर्ण व्हिडिओ दाखवायचं म्हणलं खूप मोठा व्हिडिओ झाला असता. मी काय केलं, त्याचे पार्ट तयार केले आणि जोडतानाच फक्त तुम्हाला दाखवले. तर तुम्ही पाहू शकता मी अशा बाहीला चुना घेतलेले आहे ते ते जोडतानाचेच व्हिडिओ फक्त दाखवते, बाही कशी जोडायची ते वगैरे तो तोच दाखवते. नंतर कधीतरी एक एक पार्टचा व्हिडिओ बनवून तो टाकते, म्हणजे आपले व्हिडिओ पण मोठा होणार नाही आणि तुम्ही पण पाहताना बोर होणार नाहीत. तर मी चुना घेऊन ठेवू असे घेतले ते आपल्या बाहीला आणि त्याची कटिंग एका व्हिडिओमध्ये, परत चुना कशा घ्यायच्या ते एका व्हिडिओमध्ये असं दाखवते. आणि ही लेस आहे आपली पाईपची लेस, तर ही ना ह्याच्या बाहीला बसवायची आहे खालच्या साईडला, तर ती बसवताना पण दाखवते नंतर तुम्हाला. तर मग आज म्हणलं असं जोडताना असंच दाखवावं आणि नंतर एक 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 पार्टची कटिंग शिलाई एक एक टाकावी, कारण हाच खूप मोठा झाला. तर पुढच्या साईडला असा गळा घेतला, चौकोनी पण म्हणता येणार नाही याला, जरा थोडा आकार दिला, असा बाग दिल्याने त्याला लेस लावली, प्रिन्स कट शिवलेला आहे. खालच्या साईडला असे डिझाईन केलेली आहे. आता ही पहिल्यांदाच मी अशी डिझाईन केली, त्यामुळे आकार व्यवस्थित आले नाहीत, तुम्ही समजून घेऊ शकता. कारण मला मी ना कॅनव्हासवर कॅनव्हास लावला आहे त्याला, पण माझे मी आधी कॅनव्हासला आकार द्यायचा ते मी आधी कपड्यालाच आकार दिला, त्याच्यामुळे माझ्याकडून तसं झाले. आता पुढं आणखीन एक मी ब्लाऊज शिवते तो पण दाखवते, मग त्यावेळेस मी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये व्यवस्थित करेल तो आकार. आणि बोटनेक केला आहे तुम्ही पाहू शकता ना. आता तिथं ना डिझाईनच्या तिथं ना मी अशा लटकन केले ते छोटे छोटे आपले ते, ते अशा टाईप, तर ते दुहेरी कपड्याचे केलेत, म्हणजे ते छान दिसावं त्याची दोरी स्टोनी म्हणून. आणि ते ना असं एक एक मणी गोल्डन कलरचा किंवा पैप आपली लेस आहे ना पैपची बाहीला लावायची, ती त्याच्याच नळ्या काढल्या मी एक चार पाच, आणि त्या असे एक मणी एक पैप एक नळी अशी लावून ते नंतर इथं लावलं. लास्ट तुम्ही पाहिलं असेल सुरुवातीला फोटोमध्ये, तर तसे ते तिथं लावते, म्हणजे ते छान दिसेल. आणि बोटनेक ते वरच्या साईडचा गळा आहे ना त्याला फक्त लेस लावली पुढच्या साईडला आणि पाठीमागं बोटनेकच्या पाया त्या गळ्याला लावली नाही. आणि आता ही एक एक साईडला लेस लावली होती, एक साईडची लावताना दाखवते तुम्हाला. ते कंप्लीट झाल्यानंतर लक्षात आलं माझ्या की तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकावा म्हणून. तर अशी लेस लावली. आणि जिथं कॉर्नरच्या साईडला ना कधी पण लेस अशी दुमडायची थोडीशी, म्हणजे व्यवस्थित लागली जाते, आकार व्यवस्थित येतो, नाहीतर मग तिथं ना असं व्यवस्थित लेस दिसत नाही ती आपल्याला फिनिशिंगमध्ये दिसताना, म्हणून कधी पण अशी थोडीशी चून घेतल्याने करायची लेसला आणि तर त्या प्रकारे लावायची. तर कसा वाटला ब्लाऊज तुम्ही सुरुवातीला फोटो पाहिलेलेच आहेत माझे ब्लाऊजचे, तर ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल ब्लाऊज तर मला सांगा, काही सूचना असतील ते तर ते पण सांगा मला. आणि पाठीमागं आता ना पार्ट तयार करून घेतलेत आता ना पाठीमागचा आणि पुढच्या त्याच्या शोल्डरच्या साईडला ते जोडून घेते मी. तर एक एक साईडच दाखवते तुम्हाला, बाहीची पण एकच बाही जोडताना दाखवते, शोल्डर पण एकच जोडताना दाखवते, कारण तशी व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. तर शोल्डर आपली जोडून घेऊयात आपण आणि त्याला डबल टिप घ्यायची आणि कधी पण टिप देताना ना अशी त्या साईडला असं डबल टिप घ्यायची, म्हणजे ते असं तुनलेवणी करायचं, म्हणजे ती शिलाई निसटत नाही त्याची, अशा प्रकारे. तर दुसऱ्या साईडचं पण आता दाखवते म्हणलं जोडताना, बाही फक्त दाखवत नाही, डबल डबल एकदाच दाखवते. तर आपले पार्ट जोडून झालेत, आता बाही आपण जोडूयात. तर तुम्ही पाहू शकता बाहीला आपण आ मी कट करतानाच त्याला बाग दिलेला होता, आपल्या चुन्या घ्यायच्या आधीच बाग द्यावा लागतो त्याला. तर पुढच्या साईडला एक पाऊण इंचीचा, आता कोणाला अर्धा इंचा देतो, कोणी पाऊण इंचीचा देतो. तर जी बाग दिलेला भाग आहे ना तो पुढच्या साईडला करायचा असतो अशा प्रकारे सवय आणि उलट्या बाजू वरी करायची आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तो बाक आहे तो पुढच्या फ्रंटच्या साईडला करायचा. कधी पण खड त्याला बाक म्हणतो, कोणी खड्डा म्हणतं, आता तो भाषेवर राहतं ते प्रत्येकाच्या. आणि शोल्डरला शोल्डर जोडून घ्यायची, व्यवस्थित मध्यभाग आला पाहिजे त्याचा. आणि कधी पण मध्यभागापासूनच अलीकडं बाही जोडायला घ्यायची अशा प्रकारे. आणि शेवटपर्यंत आली ती की नंतर आणखीन तशीच डबल रिटर्न घ्यायची ती, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते आपल्या बाहीची. तर बाही बा आपल्या हे ना ब्लाऊज पीस जरा कमी पडत होता, बाही आपली बाही रुंदीच्या तिथे, म्हणून मी असं त्रिकोणी कपड्याचा त्याला हे बसवलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. कारण काही काही ब्लाऊज पीस ना असे जरा रुंदीला कमी असतात, मग त्यावेळेस असा त्रिकोणी कपडा द्यावा लागतो बाहीत, कारण मी मार्जिन खूप सोडलेली आहे ब्लाऊजला, त्याच्यामुळे मला भरपूर लागला. एक दीड इंचाची मार्जिन सोडलेली आहे मी. मी कधी पण ब्लाऊजला जास्त एक्स्ट्राची मार्जिन सोडत असते. तर मी डबल शिलाई आणली, आता तुम्ही पाहू शकता शोल्डरपर्यंत आणली की आता तसेच इक इकडे पण न्यायची शेवटपर्यंत, आणि ती आणखीन रिटर्न तशीच शोल्डरपर्यंत डबल टिप आणायची, कधी पण डबल टिप द्यायची बाहीला अशा प्रकारे.
म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येते. आणि खालचा ब्लाऊज कधी ओढायचा नाही बाही बसवताना आपली बाही जी आहे ना वरच्या साईडची तीच फक्त ओढायची, खालचा बाही तंगली नाही पाहिजे अशा प्रकारे. तर आपण बाही रुंदी मोजून घेतली होती त्यामुळे परफेक्ट झालेली आहे आपली बाही, जोडून झाली आहे आता कंप्लीट. तर त्याला डबल एका साईडनं डबल टिप द्यायची राहिली होती, ती डबल टिप देते आता शोल्डरपर्यंत आणि नंतर दाखवते तुम्हाला कशा प्रकारे दिसते ते नंतर. आणि गेल्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट फिटिंग कशी करायची त्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आपण फिटिंग करताना, म्हणून आज फिटिंग करताना काही दाखवीत नाही तुम्हाला, त्या ह्याच्यात मी दाखवलं होतं म्हणून त्या व्हिडिओमध्ये त्या व्हिडिओमध्ये बाही ती जोडताना दाखवलं नव्हतं म्हणून असं एक एक पार्ट आता फक्त दाखविते. तर पाहू शकता तुम्ही किती छान पप आला आहे आपल्या त्या बाहीला आणि व्यवस्थित जोडली गेलेली आहे. तर आता ना आपण त्याची ही करून घेऊ, दुसऱ्या साईडची पण मी तसाच जोडून घेतला. आणि आता ए आपण त्याची फिटिंग करून घेऊ. आधी सव्वाशे बाजून टिप मारून नंतर उलट्या साईज साईडनं टिप मारू. तर एक दाखवते आता टिप फक्त मारताना आणि नंतर फिनिशिंग ते फिटिंग करताना नंतर मी मोजून दंडघेर मोजून घेतला, छातीचा चौथा भाग मोजून घेतला, खालचे कंबरघेर मोजून घेतला आणि तिथे तसं टिक मार केलं चॉकनी आणि ते आखून घेतलं आणि फक्त टिप मारताना नंतर तुम्हाला मी दाखवते. म्हणजे आता म मापती घेताना गेल्या वेळेसारखं काही दाखवत नाही तुम्हाला, कारण व्हिडिओ मोठा होईल म्हणून. तर फक्त एक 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 साईड दाखवते अशी. तर झाली आता मी असं त्याचे उलट करून घेते आणि उलट्या साईडनं नंतर वरून दाब टीप देते. तर अशा प्रकारे. आणि ती डिझाईन आहे ना खालच्या साईडला पाठीच्या किंवा पुढच्या फ्रंट साईडला केलेली, त्याला कॅनस लावलेला आहे, त्याला नंतर हात शिलाई करायची म्हणजे ती व्यवस्थित दिसते. आणि गळ्याच्या बी बोटनेकच्या तिथं वरच्या साईडला पण आपण जे डिझाईन केलेले आहे तिथं पण कॅनस बसवलेला आहे, तिथं पण नंतर हात शिलाईच करायची म्हणजे छान दिसते. नंतर मी लास्टला तुम्हाला ते फोटो सुरुवातीलाच टाकले होते मी फोटो त्याचे, तुम्ही पाहू शकता त्याचे फोटो. तर तुम्ही पाहू शकता आता त्याला मी ना आधीच आखून घेतलं आपलं दंडघेर काय आहे, छातीचा आपली फिटिंगला किती पाहिजे ते तुम्ही पाहू शकता. चॉकच्या साहाय्याने त्याला ही मारून घेतलेली आहे, रेष मारून घेतलेली आहे मी. आणि आता असेच आणखीन साईडनं त्याचे दोन टिपा, म्हणजे कधी पण मी फिटिंग करताना तीन तीन टिपा मारीत असते, आणखीन दोन टिपा मारून घेते म्हणजे जरी कमी जास्त नंतर कधी आपल्याला तब्येत आपली कमी जास्त झाली तर आपल्याला ते उकलून मारता येईल. आणि आणखीन तशाच साईडने त्याच्या घेते. जरी वाटलंच तर अली जर तुमची फिटिंग अलीकडे असलं तरी डिझाईन असल्यामुळे तुम्ही अलीकडल्या साईडला पण टिपा मारून घेऊ शकता. मी त्याच्यात टिपा मारून घेतल्या, दुसरी साईड पण जोडून घेतली. आता फक्त लेस जोडायची राहिली. तर ही पाईप लेस आहे ना ती वरूनच जोडायची कधी पण, नंतर फिटिंगमध्ये आपल्याला अशी ते येऊ नये म्हणून, नाहीतर सुई मोडायची भीती राहते. तर अशी ज्याची सव्वाशे उलटी बाजू बघून घ्यायची, सव्वाशे बाजूनीच व्यवस्थित एकदम साईडला कडेला आपल्या बाहीच्या तिथं टिप मारून घ्यायची आणि खालच्या साईडनं दुसरे बाही त्याच्यात ही कपडा गुतलेला गुतला जाऊ नये म्हणून लक्ष द्यायचं व्यवस्थित. अशा प्रकारे मी अशीच हळूहळू जोडून घेते, कारण थोडी पण ती लेस मणी किंवा नळी आपली सुईखाली येता कामा नये, नाही तर सुई आपली मोडल आणि लेसचं पण खराब होईल. तर अशा प्रकारेच लेस दुसऱ्या पण बाहीला जोडून घेते आणि आपण बाहीला जोडून घेतली, कट केली जेवढी हवी तेवढीच घेतली आणि त्याला टिप मारून घेतली आणि तुम्ही पाहू शकता तशा प्रकारे. जी नंतर कट केल्यानंतर ना त्याची नळी आणि ती मणीतनं निघतात साईडला, मग ते तसेच निघत जाईल म्हणून त्याची शेवटचा दोर आहे ना तो थोडासा ठेवायचा आणि ती अशी गाठ मारून घ्यायची त्याला, म्हणजे ना नंतर त्याची नळी आणि मणी अशी पडत नाहीत, लेस आपली तशीच उकलत जात नाही म्हणून अशी दोऱ्याची गाठ मारून घ्यायची. तर आपली लेस पण बसून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, खूप छान वाटत आहे. दुसऱ्या पण बाहीला जोडून घेतली. आता कंप्लीट झाला आपला ब्लाऊज. मी हुकं पण बसून घेतली, हातशिलाई पण करून घेतली. तर तुम्ही फिनिशिंग पाहू शकता पुढच्या साईडला आणि गळा पण तो छान वाटायला प्रिं आणि फिटिंगला पण खूप छान बसलेला आहे ब्लाऊज. पाठीमागं असे खालच्या साईडला थोडे शो बटन लावले दोन तीन, वरच्या साईडला पण लेस लावली आणि ते तिथं ना लटकन लावले तसे त्याला एक मणी दोन मणी खालीवरील मध्ये लटक नळी लावून अशा प्रकारे त्या लेसचीच काढली मी मणी आणि नळी आणि तेच लावले. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा ब्लाऊज ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्ही बाही पण पाहू शकता किती छान झाली ती.